नमो नारायण. मी आज अगदी खमंग वेगळ्या पद्धतीची आणि रुचकर अशी लहान मुलंसुद्धा खातील आणि सगळ्यांची फेवरेट होऊन जाईल अशी कारल्याची भाजी तुम्हाला बनवायला शिकवणार आहे. तुम्ही म्हणाल कारले लहान मुलं कसे खातील, पण मी ज्या पद्धतीने तुम्हाला कारल्याची भाजी बनवायची शिकवत आहे ह्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर नक्कीच लहान मुलं परत परत मागून खातील आणि ही भाजी त्यांची नक्कीच फेवरेट बनेल. कारण ह्यामध्ये मी वेगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या पद्धतीने मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी जर बनवली तर ती अगदी खमंग रुचकर होते. कारलं हे किती गुणकारी आहे शरीरासाठी हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु काही मोठे आणि बरेच लहान यांना कारले अजिबात आवडत नाहीत. पण मी सांगते ह्या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर ह्या भाजीचे सगळेच जण म्हणजे अगदी बोटं चाटून चाटून खातील आणि सगळ्यांची ही भाजी फेवरेट बनेल. तर चला बघूया भाजी कशी बनवायची आहे. सर्वप्रथम अर्धा किलो कारले घ्या. तुमच्या घराला जेवढे पुरेसे होतील तेवढे कारले घेतले तरी चालेल. मी अर्धा किलोचं माप सांगत आहे. अर्धा किलो कारले स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यांना उभे कट मारायचे. तुम्ही बघू शकता की एका कारल्याच्या मी आठ फोडी केल्या आहेत, जर मोठे कारले असतील तर, आणि लहान असतील तर तुम्ही चार चारच फोडी करू शकता. त्याच्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहे. आणि जर तुमच्याकडे थोडा वेळ असेल तर तुम्ही त्याला मीठ लावून आणि अर्धा तास साईडला ठेवू शकता. आणि जर तुम्हाला लगेचच ही भाजी करायची असेल तर पाण्याला मीठ टाकून अर्धा चमचा किंवा एक चमचा उकळी आणायची आहे आणि गॅस बंद करायचा, त्यात कारले टाकायचे आणि पाच ते सात मिनटं राहू द्यायचे. त्यानंतर ते चाळणीमध्ये ओतून घ्यायचे. किंवा जर तुम्ही कारल्याला मीठ लावून बाजूला ठेवले तर अर्ध्या तासानंतर त्याचं सगळं पाणी निघून जातं, तर त्यांना पिळून घ्यायचे आहे आणि वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये घरचं फिक्कं असं दोन टीस्पून दही घ्यायचं, त्याच्यानंतर थोडी हळद घ्यायची आणि थोडं मीठ घ्यायचं. हे त्याला मॅरिनेट करून बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर तुम्ही मसाला काढून घ्यायचा. आता आमच्याकडे जास्त करून हिरव्या मिरचीचेही कारले आवडतात. तुमच्या घरी हिरव्या मिरची कोणी प्रिपेअर करत नसेल तर तुम्ही लाल मिरची क खाऊ शकता, हे तुमच्या आवडीनुसार आहे. पण मी हिरव्या मिरचीचे बनवले आहे तर त्याचं वाटण कसं बनवायचं मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरी किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मी चार चार ते पाच मिरच्या घेतल्या आहे. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे घ्यायचे, त्याच्यानंतर आठ ते दहा लसणाच्या कळ्या घ्यायच्या, आपली एक मुठ्ठीभर पुदिना घ्यायचा, एक मुठ्ठी कढीपत्ता घ्यायचा आणि दोन ते तीन डंठल कढीपत्त्याचे घ्यायचे. त्याच्यानंतर हे सगळं वाटण मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं. शेंगदाणे आणि मिरच्या भाजायला विसरायच्या नाही. हां, त्यानंतर हे सगळं वाटण मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं, पाणी टाकून फिरवायचं. त्यानंतर कढई ठेवायची. कढईमध्ये तुम्ही जेही खात असाल ते तेल टाकायचं आणि त्यानंतर ते कारले आधी तेलामध्ये टाकून वाफवून घ्यायचे.
काहीच वर तुम्ही टाकू नका, फक्त तेलात कारले टाका, ते वाफवून घ्या आलटपलट करून. एक गुलाबीसर त्यांना रंग आला का त्या काढून घ्या. त्यानंतर त्या कढईमध्ये तुम्ही तेल टाका, त्या तेलामध्ये जिरं मोहरी टाका, आपण दळलेलं वाटण टाका. वाटण थोडंसं क कलसत आलं, कडेने तेल सुटलं की त्याच्यात हळद टाका. आणि जर तुम्ही हिरव हिरवी मिरची न टाकता लाल मिरचीचं केलं असेल तर त्यावेळेस तुम्ही लाल मिरची टाकू शकता. आता पहिली ट्रिक आपली ही होती भाजी करण्याची कारल्याची, की तुम्ही कारल्याला मीठ लावून साईडला ठेवायचं किंवा उकळत्या पाण्यामध्ये पाच मिनटं, पाच ते सात मिनटं ठेवायचं. आता वेळ आली आपल्या दुसऱ्या ट्रिकची. दुसरी ट्रिक ही आहे की जेव्हा आपण कारल्याचा मसाला पूर्ण भाजला आहे त्यामध्ये तुम्हाला एक चमचा आम चाट मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही धन्याची पावडर टाकू शकता आणि घरचा अर्धा चमचा गोडा मसाला टाकू शकता. त्यानंतर आपण हे कारले त्याच्यामध्ये टाकून एकजीव करायचं आणि एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं, जेवढं आपल्याला लागत असेल. कन्सिस्टन्सी अशीच पाहिजे, याच्यापेक्षा जास्त पातळ नको. त्यानंतर दुसरी ट्रिक, जेव्हा आपण भाजी पूर्ण फोडणी दिली आणि ती एकजीव केली, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, त्यानंतर एक लिंबू आपल्याला अशा पद्धतीने आठ फोडी करून, म्हणजे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आठ फोडी करून लिंबू त्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याला छानपैकी मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर शिजून घ्यायचं आहे. आपले कारले मॅरिनेट झाल्यामुळे आणि तेलामध्ये आपण वाफून घेतल्यामुळे अगदी दहा मिनिटांमध्ये शिजून जातात. भाजीला छान कड येतो आणि ही भाजी खायला इतकी चविष्ट लागते. वरतून तुम्ही थोडीशी कोथिंबीर टाका आणि लहान मुलंसुद्धा खातील, अजिबात कडू लागत नाही. आणि चाट मसाला आणि पुदिन्यामुळे इतका भन्नाट चवीचा स्वाद येतो याला की अगदी मुलं म्हणणारच नाही की ही भाजी जी आहे ती कारल्याची आहे. तुम्ही लागेल तर सुरुवात मुलांना याच्या रस्स्यापासून सुद्धा करू शकता. थोडा रस्सा आणि एक स्लाइस तुम्ही देऊ शकता आणि नंतर स्वतः मुलं तुम्हाला मागतील की मम्मा ही भाजी आम्हाला दे खायला. खूप चविष्ट आहे. मी माझ्या मुलीवर पण हे ट्राय केलं आणि तिची आवडतीच ही भाजी आहे. माझी मुलगी फोर्थला आहे आणि ती आवडीने कारलं खाते. सो ट्राय करून पहा, कशी झाली नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.